वळूयात पुढच्या बातमीकडे. राज्यातील अनेक भागात आता पाणी टंचाई जाणवते. उन्हाचा पारा वाढतोय आणि त्यामुळे धरणांमधील पाणीसाठ्यात देखील वेगानं घट होतीये. एप्रिलच्या मध्यावर महाराष्ट्रावर पाणी टंचाईचं महासंकट ओढावलंय. गावखेड्यांमध्ये पिण्याच्या पाण्याची तीव्र टंचाई निर्माण झाली आहे. विहिरींनी तळ गाठल्यानं पाण्यासाठी अनेक कोस पायपीट करण्याची वेळ लोकांवर आली आहे. त्यांची तहान भागवण्यासाठी टँकर्सद्वारे पाणी पुरवठा केला जातोय. मराठवाड्यात तर आत्तापासूनच काही भागात भीषण पाणी टंचाईचे चटके जाणवत आहेत. मराठवाड्यात असलेल्या सर्व लघु, मध्यम आणि मोठ्या नऊशे वीस धरणांमध्ये फक्त सदतीस पूर्णांक अठ्ठ्याऐंशी टक्के पाणीसाठा शिल्लक आहे. त्यामुळे आगामी काळात मराठवाड्यावर पाणी टंचाईचं महासंकट पाहायला मिळू शकतं. तिकडे लातूर, वाशिम आणि अकोल्यातही पाणी स्थिती ही गंभीर झाली आहे. एप्रिलच्या मध्यावरच महाराष्ट्रात पाणी टंचाईचे चटके बसू लागले. अनेक ठिकाणी टँकर्सद्वारे पाणी पुरवठा केला जातोय. महाराष्ट्रावरचं पाणी टंचाईचं संकट हे आता वाढलंय. मराठवाड्यातील नऊशे वीस धरणांमध्ये सदतीस पूर्णांक अठ्ठ्याऐंशी टक्के पाणीसाठा शिल्लक आहे. त्याचबरोबर लातूर, अकोला आणि वाशिममध्ये सुद्धा ही परिस्थिती अतिशय गंभीर झाली आहे. त्यामुळे आगामी काळात मराठवाड्यावर पाणी टंचाईचं महासंकट हे पाहायला मिळू शकतं. अनेक ठिकाणी धरणांनी धरणांमध्ये पाण्याचा साठा हा कमी झालाय, विहिरींनी तळ गाठलाय. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात. आपल्यासोबत आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेले. छत्रपती संभाजीनगरमधून आपले प्रतिनिधी मोहसिन शेख आणि लातूरमधून सुनील कांबळे आपल्यासोबत आहेत. सगळ्यात आधी मी मोहसिनकडे येते. मोहसिन, एप्रिलच्या मध्यावर महाराष्ट्रावर पाणी टंचाईचं महासंकट घोंगावत आहे. एकीकडे उन्हाच्या या असह्य झळा आणि दुसरीकडे तीव्र पाणी टंचाईचं हे भीषण वास्तव समोर येत आहे. आपण बरेच दिवस याचा पाठपुरावा करत आहात, सध्या तिथली काय परिस्थिती आहे?
दीपाली, परिस्थिती अत्यंत भयंकर होत चाललेली आहे. आता एप्रिल महिना आहे, या एप्रिल महिन्याचे आणखी दहा दिवस बाकी आहे आणि पुढचा मे महिना पूर्ण जाणार जायचा बाकी आहे. सध्या अनेक ठिकाणी बेचाळीस पर्यंत टेम्परेचर चाललंय आणि त्यामुळे होतं काय आहे की पाणी उन्हाच्यामुळे जे आहे तर जे धरणं आहे त्यातील पाण्याचं मोठ्या प्रमाणात बाष्पीभवन होतंय आणि त्यामुळे धरण धरणातील पाणी साठा तो आहे तो झपाट्याने कमी होतोय. आपण मराठवाड्यातला सर्वात मोठा जायकवाडी धरण म्हणजे आशिया खंडातील मातीचा सर्वात मोठा जो धरण समजलं जातं जायकवाडी, त्या धरणाचा जर विचार केला तर या धरणातून रोज जेवढं बाष्पीभवन होतंय तेवढा पाणी जे आहे तर किमान सहा ते सात दिवस पिण्यासाठी जो आहे तर वापरला जातो.
तेवढं पाणी एका दिवसात बाष्पीभवनातून जे आहे तर संपत आहे. त्यामुळे ही अशीच परिस्थिती मराठवाड्यातील धरणांमध्ये आणि महाराष्ट्रातील धरणामध्ये आहे. त्यामुळे आता जो आकडा दिसतोय तो पुढील काही पंधरा वीस दिवसात अत्यंत झपाट्याने कमी होणार आहे. आपण जर विचार केला तर मराठवाड्यात फक्त सदोतीस टक्के पाणी साठा धरणांमध्ये शिल्लक राहिलेला आहे आणि तो अत्यंत वेगाने कमी होत आहे. बीडचा विचार केला तर बीडला पाणी पुरवठा करणाऱ्या माजलगाव धरणात फक्त एकोणावीस टक्के पाणी साठा शिल्लक राहिला आहे आणि अशीच परिस्थिती मराठवाड्यात आहे. अनेक ठिकाणी टँकरने पाणी पुरवठा करावा लागतोय. आपण काही दिवसांपूर्वी जी बातमी दाखवली होती ती लोकांना किमान एक ते दोन किलोमीटरवर जाऊन विहिरीत पाणी आणावं लागतोय आणि संपूर्ण दिवस त्यांचं पाणी आणण्यात जातोय. आता तरी त्या विहिरींना पाणी आहे, मात्र या विहिरींमधला पाणीसाठा, बोरवेलचा पाणीसाठा हा देखील अत्यंत झपाट्याने कमी होतोय. त्यामुळे आगामी काळात जे आहे तर मराठवाड्यावर पाण्याचं महासंकट पाहायला मिळणार आहे. आणि फक्त मराठवाडाच नाही तर महाराष्ट्रातील अनेक भागात अशीच परिस्थिती आहे. सातारा असतील किंवा पुणे पुणे असतील या ठिकाणी देखील मोठ्या प्रमाणात पाण्याने पाण्याचे टँकर जे आहे तर सुरू आहे आणि हा आकडा वाढत चाललेला आहे. अनेक गावांचे प्रस्ताव अजूनही जे आहे तर धूळ खात पडलेले आहेत, ते प्रस्ताव वाढत आहे. त्यामुळे हा पाणी साठ्याचा प्रश्न जो आहे तर तो अत्यंत गंभीर बनत चाललेला आहे. पिण्याच्या पाण्याचा प्रश्न हा जो आहे तर आगामी काळात जो आहे तर मोठं संकट म्हणून जे आहे तर समोर येण्याची शक्यता आहे. मराठवाड्यात अशी परिस्थिती आहे आणि राज्यातील वेगवेगळ्या भागात देखील अशीच परिस्थिती आहे. त्यामुळे आता सरकारकडून याबाबत काय पावलं उचलली जातात हे पाहणं महत्वाचं असणार आहे. आणि आपण जर बघितलं तर मुख्यमंत्र्यांनी यापूर्वी जे आहे तर दोन दिवसापूर्वी सर्व जिल्हाधिकाऱ्यांना आदेश देखील दिलेले आहे की पाणी टंचाईचा आराखडा तयार करा आणि तात्काळ उपाययोजना जे आहे तर ते सुरू करा. ज्या ठिकाणी टँकरची मागणी होत असेल तिथं टँकर सुरू करा. त्यामुळे हे प्रशासनाकडून हालचाली सुरू आहे, मात्र पाणी जो आहे तर नागरिकांना देण्यासाठी तो पाणी साठा देखील असणं आवश्यक आहे. जर धरणच कोरडी पडली तर पाणी आणणार कुठून हा देखील प्रश्न आहे. त्यामुळे आतापासूनच ज्या धरणांमध्ये पाणी साठा जो कमी होतोय त्यावर उपाययोजना करणं गरजेचं आहे. ज्या ठिकाणी पिण्यासाठी पाणी राखीव ठेवता येईल ते ठेवायला पाहिजे. ज्या गोष्टी इतर गोष्टींसाठी जो उद्योजकांसाठी पाणी वापरला जातो त्याबाबत काही निर्णय घेण्याची गरज आहे. कारण आगामी काळात जो आहे तर आत्ताची परिस्थिती पाहता महाराष्ट्रावर खूप मोठं पाणी संकट जे आहे तर जे निर्माण होण्याची शक्यता आहे. त्यामुळे तात्काळ जे आहे तर यावर उपाययोजना देखील करणं गरजेचं आहे. दीपाली.
निश्चितच मोहसिन, अतिशय गंभीर भीषण असं हे वास्तव समोर आलेलं आहे. आता आपण मी लातूरमध्ये जाते, लातूरमधून सुनील कांबळे आपल्यासोबत आहे. सुनील, तिथली सध्या काय परिस्थिती आहे, कशा पद्धतीनं पाणी टंचाईचा परिणाम हा नागरिकांच्या जीवनमानावर झालाय?
एकूणच दीपाली, आपण जर पाहिलं तर लातूर जिल्ह्यामध्ये आतापर्यंत जलजीवन मिशनच्या माध्यमातून जवळपास चौदाशे ते पंधराशे कोटी रुपयांची कामं जी आहेत अनेक गावांमध्ये झालेली आहेत. मात्र अनेक कामं जी रखडल्यामुळे त्या गावांना जे आहे त्या पाणी टंचाईच्या झळा ज्या आहेत आता सहन कराव्या लागत आहेत. आतापर्यंत जर जिल्ह्यातून जर पाहिलं तर चौतीस प्रस्ताव जे आहेत ते पाणी पुरवठा विभागाकडे जे आहेत ते आलेले आहेत. त्यापैकी सात प्रस्ताव जे आहेत मंजूर करण्यात आलेले आहेत. याच अगोदर जर आपण जर पाहिलं तर आपण उदगीर तालुक्यातल्या सोमनाथ तांडा इथल्या पाण्याची भीषणता जी आहे ती दाखवली होती. लोकांना लांबून जे आहे ते डोक्यावर पाणी घेऊन यावं लागत होतं. ही परिस्थिती आपण दाखवल्याच्या नंतर प्रशासनाला जाग आली आणि त्यानंतर प्रशासनानं त्या ठिकाणी जे आहे ते टँकर जे आहे ते सुरू केलेले आहेत. जर दुसरीकडे पाहिलं तर लातूर शहरामध्ये जे आहे ते चार दिवसाऐवजी आठ दिवसाला पाणी पुरवठा केला जातोय, कारण मांजरा धरणामधून जवळपास चौतीस टक्के जे आहे ते पाणीसाठा शिल्लक असताना सुद्धा लातूर शहराला मात्र चार दिवसाऐवजी आठ दिवसाला पाणीसाठा जो आहे तो म्हणजे पाणी पुरवठा जो आहे तो केला जातोय. एकूण जर पाहिलं तर कारण आतापर्यंत मागच्या अनेक दिवसापासून या महानगरपालिकेकडून जो पाणी पुरवठा केला जातो त्याच्यामध्ये पिवळे पाणी येत असल्यामुळे नागरिकांचं आरोग्य जे आहे ते धोक्यात येण्याची सुद्धा शक्यता आहे. मात्र महानगरपालिकेकडे लोकांनी वारंवार या संदर्भात तक्रारी केल्या सुद्धा असताना सुद्धा महानगरपालिकेकडून मात्र हे पिवळे पाणी जे आहे ते पिण्यायोग्य आहे असं सुद्धा सांगण्यात आलेलं आहे. आतापर्यंत रेणा मध्यम प्रकल्पात जर पाहिलं आपण तर अडतीस टक्के पाणीसाठा आहे, मांजरा प्रकल्पात जर पाहिलं तर चौतीस टक्के पाणीसाठा आहे. एकूण अशा लातूर जिल्ह्यामधल्या आठ मध्यम प्रकल्पामध्ये जर पाहिलं तर त्यांची सरासरी जी आहे ते छत्तीस टक्के इतकी जे पाणीसाठा जो आहे तो लातूर शहरामध्ये आहे. मात्र लातूर शहरामध्ये आता छत्तीस टक्के पाणीसाठा शिल्लक असताना सुद्धा जर आता मोहसिननं म्हणल्यासारखं की या पंधरा दिवसामध्ये जे आहे ते उन्हाची तीव्रता आणि बाष्पीभवन यामुळे या पाणीसाठ्यामध्ये तीव्रतेने जे आहे आता कमी होण्याची जी शक्यता आहे ती होणार आहे आणि त्यामुळं येत्या पंधरा दिवसानंतर पाण्याची भीषण टंचाई जी आहे ते लातूर जिल्ह्यामध्ये सुद्धा जाणवू शकते. दीपाली.
निश्चितच सुनील, खरं तर अजून उन्हाळा मध्यावरच आहे आणि आत्ताच ही परिस्थिती आहे, त्यामुळे प्रशासनानं योग्य वेळी पाऊल उचलणं अतिशय गरजेचं आहे. धन्यवाद आपण दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. मोहसिन आणि सुनील, आपले खूप खूप आभार. मराठवाड्यातील पाण्याच्या समस्येबाबत आपण माहिती घेतलीच आहे. आता आढावा घेऊयात विदर्भाच्या स्थितीचा. अकोल्याला पाणी पुरवठा करणाऱ्या पंचवीस पूर्णांक सदुसष्ट टक्के पाणीसाठा राहिलाय. सध्या बावीस पूर्णांक एकशे बहात्तर दशलक्ष घनमीटर पाणीसाठा अकोल्यातील महान प्रकल्पात उपलब्ध आहे. त्यामुळे अकोलेकरांसाठी ही अतिशय चिंतेची बाब आहे. या परिस्थितीचा आढावा घेऊयात. आपल्यासोबत आपले प्रतिनिधी योगेश शिरसाट आहे. योगेश, मराठवाड्यातली परिस्थिती तर गंभीर झालीच आहे, मात्र विदर्भात सध्या काय परिस्थिती आहे आणि पाणी टंचाईचा कसा सामना करतायत नागरिक?
दीपाली, नक्कीच अकोल्यातील महान काटेपूर्णा या प्रकल्पात पंचवीस पॉईंट सदुसष्ट टक्के सध्या पाणीसाठा शिल्लक आहे, त्यामुळे अपेक्षित पाणी साठा असणे आवश्यक आहे. पावसाळा लांबणीवर जर पडल्यास भीषण पाणी टंचाई अकोल्यात जाणवण्याची शक्यताही वर्तवली जात आहे. दरम्यान काटकसरीने अकोलेकरांना पाणी वापरावे असं आवाहन महापालिका आणि जलप्रदाय विभागाच्या वतीने करण्यात आलं आहे. मात्र आता उन्हाळ्याची तीव्रता अधिक मोठ्या प्रमाणात जाणवत असल्यामुळे अकोल्यातील महान काटेपूर्णा या प्रकल्पात पंचवीस पॉईंट सदुसष्ट पाणी टाक साठा शिल्लक आहे, ज्यामुळे दोन दिवसाआड पूर्वी पाणी पुरवठा केला जाणारा अकोल्याला तो आता पाच दिवसाआड करण्यात येत आहे आणि त्यामुळे पाण्याचं भीषण म्हणजे टंचाई जाणवण्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्यामुळे काटकसरीनं पाणी वापरावे असं आवाहन सुद्धा अकोला महापालिका आणि जल प्रदाय विभागाच्या वतीने करण्यात आलं आहे.
योगेश, पिण्याच्या पाण्यासाठी सध्या तिथे नागरिकांना सामना करावा लागत असेल, कशा पद्धतीने शासनाकडून यासाठी उपाययोजना करण्यात येत आहेत?
सध्या काही ठिकाणी एक दोन गावात टँकरची व्यवस्था सुद्धा करण्यात आली आहे. मात्र अकोल्याला जो मेन मुख्य पाणी पुरवठा केला जातो तो महानच्या प्रकल्पामधूनच केला जातो आणि या महानच्या प्रकल्पात सध्या बावीस पॉईंट एकशे बहात्तर दशलक्ष घनमीटरच पाणीसाठा उपलब्ध असल्यामुळे पाण्याची टंचाई जाणवण्याची दाट शक्यता या अकोल्यात जाणवणार आहे.
निश्चितच धन्यवाद योगेश, आपण दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.
दीपाली.